नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. मंठा तालुक्यातील खोराड सावंगी येथे बिबट्याचे धुमाकूळ... एका रोहीचा मृतदेह आढळून आल्याने भीतीचे वातावरण. मंठा तालुक्यातील खोराड सावंगी हे माळरानावरचे गाव असून शेतकरी संजय श्रीचंद राठोड यांच्या शेतात एकतीस जानेवारी रोजी मंगळवारी सकाळी पहाटे रोहीवर बिबट्याने हल्ला करून ठार मारल्याची घटना घडली. बिबट्या परिसरात असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बिबट्याचा वन विभागाने शोध घेऊन त्वरित बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे. बिबट्या आल्याने शेतकरी शेतात जाण्याचे टाळत असून शेतीची कामे खोळंबली आहे. याकडे वन विभागाने लक्ष देण्याची गरज. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.